नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा सोळावा धडा चोच आणि चारा याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, खालील आकृती पूर्ण करा. अ आहे उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल. पहिला आहे काल सुसंगत, दोन उपयोग आणि तीन आवश्यक. आ आहे पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी. पहिला आहे पक्ष्यांचा रंग, चोचींचा आकार आणि उडण्याची किंवा बसण्याची पद्धत. ई आहे चोचींचे विविध उपयोग. पहिला आहे अन्न शोधणे, बिया फोडणे, घरटे बांधणे, पिल्लांना भरवणे, झाडावर लटकवणे लटकणे आणि शिकार केलेल्या प्राण्यांचे तुकडे करणे. प्रश्न दोन आहे एका शब्दात उत्तर लिहा. अ आहे चोचीचा वरचा भाग. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे मॅक्सिला. पुढे आहे चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग. उत्तर आहे एक टूथ. ई आहे चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिल्या क्रमांकाचा पक्षी. उत्तर आहे हॉर्नबिल. ई आहे एक टूथ नसलेला पक्षी. उत्तर किवी. प्रश्न तीन आहे कोणते लिहा. अ आहे अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी. उत्तर आहे फ्लेमिंगो. आ आहे चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी. उत्तर पोपट स्टॉर्क. ई आहे शर्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी. उत्तर शिंजीर सनबर्ड्स. ई आहे घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी. उत्तर आहे सुगरण. प्रश्न चार आहे फरक लिहा. किवी पक्षी व इतर पक्षी. तर एक टूथ नसतो आणि इतर पक्ष्यांमध्ये एक टूथ असतो. दोन आहे पिल्ले पायांनी अंड्यांचे कवच फोडतात. पिल्ले एक टूथने अंड्यांचे कवच फोडतात. प्रश्न पाच आहे पाठाच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. अ आहे चोचींचे आकार पक्षाप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ. उत्तर आहे सापापासून ते सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करणाऱ्या घार या पक्ष्यांची शिकार घट्ट धरून ठेवता यावी व तिचे तुकडे करता यावेत त्यासाठी चोच अनुकुशीदार व टोकाजवळ बाकदार असते. शिंजीर पक्षी चिमणीपेक्षा लहान व नाजूक असतो. त्याला पाकळीवर बसून मध शोषून घेता यावे म्हणून त्याची चोच पातळ, लांब व बाकदार असते. उडता उडता माशा, टोळ पकडता यावेत यासाठी वेडा राघू या पक्षाची चोच सरळ व लांब असते. सुतार व हुप्पो या पक्षाची चोच सरळ सोट असते. अशा चोचीमुळे जमिनीवरचे किडे व झाडाच्या खोडामधले किडे शोधून काढणे त्या पक्ष्यांना सुलभ बनते. अशा प्रकारे जसे भक्ष्य तसे चोच हे समीकरण तयार झाले आहे.
पुढे आहेत आ. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पक्ष्यांचा चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. उत्तर, चोच आणि चारा या पाठात लेखक मकरंद जोशी यांनी पक्ष्यांच्या चोचीचे प्रकार, त्यांची वैशिष्ट्ये यांची माहिती करून दिली आहे. पक्ष्यांची चोच म्हणजे फक्त त्यांच्या तोंडचा भाग नसून या चोचीचा उपयोग पक्षी अन्न खाण्यासाठी करतात, पण त्याबरोबरच ते चिखलातून किंवा झाडांच्या खोडातून अन्न शोधण्यासाठी, बिया फोडण्यासाठी, शिकार केलेल्या प्राणी तुकडे करण्यासाठी, तसेच घरटे बांधण्यासाठी, पिल्लांना भरवण्यासाठी, झाडावर चढण्यासाठी करतात. सर्व पक्ष्यांची चोच ही दोन भागांमध्ये विभागलेली असते. वरचा भाग म्हणजे मॅक्सिला आणि खालचा भाग मॅन्डिबल. सर्व पक्ष्यांच्या चोचीच्या सुरुवातीला दोन लहान छिद्र असून त्याद्वारे ते श्वासोच्छ्वास करतात. फक्त किवी पक्ष्यांमध्ये छिद्रे चोचीच्या टोकावर असतात. अंड्यात पूर्ण वाढ झालेल्या पक्ष्यांच्या चोचीवर एक छोटा दात उगवतो, त्याला एक टूथ म्हणतात. शिंपी पक्षी आपल्या सुईसारख्या पातळ आणि टोकदार चोचीने पाने शिवून घरटे विणतो. अशी कितीतरी माहीत नसलेली नवीन माहिती या पाठातून मिळते. पुढे आहेत ई, ज्याने चोच दिली तो चाराही देतो या म्हणीचा अर्थ. उत्तर आहे, पक्ष्याचे जसे खाद्य असते तशा प्रकारची चोच त्याला मिळालेली असते मिळालेली आहे. चोचीचा आकार वेगवेगळा असल्यामुळे सगळ्यांचे खाद्य वेगवेगळे ठरते. सगळ्यांचे खाद्य एकच असते तर त्यांना खाद्य अपुरे पडले असते, त्यांची उपासमार झाली असती. गॅलापेगोस या बेटावरील फिंच पक्षाची माहिती खूप महत्त्वाची आहे. त्या बेटावर या एकच प्रकारचे पक्षी आहेत. त्यांची उपासमार होऊ नये म्हणून निसर्गाने त्या पक्ष्यांना वेगवेगळ्या आकाराच्या चोची दिल्या. त्यामुळे एकच परिसर असूनही त्या पक्ष्यांना पुरेसे खाद्य मिळू शकते. म्हणजेच त्यांच्या चोचींना निसर्गाने चारा दिला, अन्न दिले, हाच त्या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न सहा आहे, खालील वाक्यातील क्रियाविशेषणे अधोरेखित करा. आणि आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. उत्तर आहे आरामात. बहिणाबाईंनी सुगरणीचे चोचीनं अचूक वर्णन केलं. सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केलं. ई आहे, तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. ई, घार आपली शिकार घट्ट पकडते. प्रश्न सात आहे, पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावांची यादी करा व त्या पक्ष्याच्या नावासमोर त्याची वैशिष्ट्ये लिहा. तर पक्षी आणि वैशिष्ट्ये. सुगरण कलात्मक घरटी विणते. हॉर्नबिल सर्वात अधिक वैशिष्ट्यपूर्ण चोच. सुतार हुप्पो सरळसोट चोच जमिनीवरचे व झाडाच्या खोडात दडलेले किडे खाऊन पोट भरतात. शिंपी चोच सुईसारखी पातळ व टोकदार. फिंच तेरा जाती आणि त्यांच्या चोचींचे अन्नाप्रमाणे आकार व प्रकार वेगवेगळे असतात. सनबर्ड्स फुलांमधला मधुरस चोखतात.
गरुड, घार आणि ससाना अनुकुचीदार चोच सापापासून सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करतात. खंड्या चोच सरळ सोडतो असते. उडता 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 पाण्यात सूर मारून माशांना अचूक पकडतो. वेडा राघू कीटकांवर विशेषतः माशांवर उदरनिर्वाह करतो. उडत्या माशा टोळ पकडतो यावेत म्हणून चोच लांब व सरळ असते. फ्लेमिंगो चोचमध्येच वाकडी गुलाबी सेंद्रिय रंग, भक्ष्य शोधण्याची खाण्याची पद्धत वेगळी. आणि पोपट चोचीचा उपयोग पायासारखा करतो. पुढे आहे खेळू या शब्दांशी. अ आहे खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषणे सुचवा, तर त्याखालील चौकडीत लिहा. तर पहिलं आहे मनोहर, सुंदर आणि टपोर. पुढे आहे निळाभोर, डौलदार आणि रंगीबेरंगी. पुढे आहे आ खाली दिलेल्या चौकोनातील शब्द असेच लिहा. तर तुम्हाला हे स्वतः करायचं आहे. पुढे आहे आपण समजून घेऊया म्हणजे अव्ययीभाव समास, अव्ययीभाव समास काय आहे. खालील उदाहरणे अभ्यासा व सामासिक शब्द अधोरेखित करा. अ आहे गरजूंना यथाशक्ती मदत करावी. पुढे यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे. पुढे आहे त्या शहरात जागोजागी वाचनालये आहेत. उत्तर आहे जागोजागी म्हणजे प्रत्येक जागेवर. ई आहे क्रांतिकारांनी देशासाठी आमरण कष्ट सोसले. उत्तर आमरण म्हणजे मरणापर्यंत. पुढे आहे तुम्ही अधोरेखित केलेल्या सामासिक शब्दांची वैशिष्ट्ये पाहूया. तर तुम्हाला इथे वैशिष्ट्य दिलेले आहेत, इथे बघून आपण लिहू शकता. पुढे आहे खालील विग्रहापासून सामासिक शब्द तयार करा. प्रत्येक गावी. आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे गावोगाव, प्रत्येक गावी म्हणजे गावोगावी. दोन आहे जन्मापासून म्हणजे आजन्म. तीन प्रत्येक पावलावर म्हणजे पावलो पावली. पुढे आहे तत्पुरुष समास. तर इथे तुम्हाला तत्पुरुष समास कशाला म्हणायचं ते दिलेले आहे, हे आपण इथे बघून घेऊ शकतात. पुढे आहे खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. राजपुत्र म्हणजे राजाचा पुत्र. दोन आहे क्रीडांगण म्हणजे क्रीडेसाठी अंगण. तीन अष्टकोन म्हणजेच आठ कोणांचा समूह. चार अयोग्य म्हणजेच योग्य नाही असे. पुढे म्हणजे भाषा सौंदर्य. खालील म्हणी पूर्ण करा. मूर्ती लहान पण कीर्ती महान. शीतावरून भाताची परीक्षा. सुंठी वाचून खोकला गेला. रात्र थोडी सोंगे फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. दोघांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ सव्वा लाखाची.
आठ आहे घरोघरी मातीच्या चुली. नऊ आहे कोल्ह्याला द्राक्ष आंबट. अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे आड तिकडे विहीर. काखेत कळसा आणि गावाला वळसा. थेंबे थेंबे तळे साचे. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. हातच्या का कांकणाला आरसा कशाला. या काही म्हणी होत्या.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.